मुक्ताईनगर तालुक्यातील खामखेडा येथे मल्हार देवतेची सामायिक पूजा संपन्न. मुक्ताईनगर जवळच असलेल्या खामखेडा गावामध्ये मल्हार देवतेची सामायिक पूजा करण्यात आली आहे. जयशह देवस्थान पुणे जिल्हा येथून मल्हार देवतेची मूर्ती आल्यानंतर ती स्थापित करण्यासाठी 5 वर्ष गावात 7 घर मागून गहू, तांदूळ, डाळ या अन्य धान्याचा भंडारा करावा लागतो. मग ते मूर्ती देवघरमध्ये स्थापन करण्यात येते अशी परंपरा आहे. देवस्थळे पंचपक्वान्नाचे ताट सजवून मल्हार देवाला नैवेद्य दाखला जातो. यासाठी जय मल्हार वही गायन चिखली कलाकार स्वप्नील बोरसे, राहुल पुण, भूषण सोंदळे, प्रशांत सपकाळ, हर्षद पाचपोळ, विठ्ठल पाचपोळ, शंकर धनगर, उत्तम जुंबळे, मधुकर भोई, लक्ष्मण वाघ, तर धनगर समाजातील पंडित वाघ, कुस वाघ, भास्कर वाघ, रवींद्र वाघ, प्रकाश वाघ, ईश्वर जुमडे, वैभव जुमडे, राजू वाघ, ज्ञानेश्वर वाघ, मुरलीधर वाघ, श्रावण वाघ व मल्हार समुदायातील सर्व भाविक या कार्यक्रमाला उपस्थित होते. Divya Maharashtra News करिता मधुकर भोई, मुक्ताईनगर.